बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे आता दौंड ते यवत दरम्यान रेल्वेने प्रवास करत आहेत. आपल्यासोबत स्वतः सुप्रिया सुळे आहेत. काय सांगाल तुम्ही, प्रवास करताय, नेमक्या लोकांच्या काय भावना आहेत?
गेले अनेक महिने मी पार्लमेंटमध्ये रेल्वेचे अनेक महत्त्वाचे मुद्दे चा फॉलोअप करते आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी अनेक वेळा चर्चा करायची संधी मिळाली. एक तर सगळ्यात मोठं की आपलं जे डिव्हिजन बदलायचं होतं, तर आपण पुणे डिव्हिजनला एक तर आलोय, ही त्याबद्दल मी रेल्वे मंत्रालयाचे आभार मानते. पण हे गोष्ट करत असताना जे पॅसेंजर आहेत, पॅसेंजरचे खूप मुद्दे आहेत. एकतर देशामध्ये एफिशियन्सी वाढवण्याचं बोललं जातं, एफिशियन्सी रेल्वेची वाढून नुसतं होणार नाही. कस्टमर is king, त्यामुळे पॅसेंजर is king. पॅसेंजरला काय पाहिजे हे जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळे पॅसेंजर या स्टॉपेजेस वाढवून पाहिजे. दौंडमध्ये जवळपास 160 ट्रेन थांबायच्या, आता 50-55च थांबतात. त्यामुळे हे जे स्टॉपेजेस वाढवणे, आणि फक्त मला नाही, तुम्ही देशामधल्या कुठल्याही खासदाराला विचारा, त्याला म्हणजे त्याच्यात पक्षपात राजकारण नाही आहे. ही रेल्वेची एफिशियन्सी वाढवत आहे ते चांगलं आहे, पण त्याबरोबर स्टॉपेजेस कमी करता कामा नये, एक महत्वाचं. आणि फ्रिक्वेन्सी, वंदे भारत ट्रेन चालते याचा आम्हाला आनंद आहे, पण वंदे भारत बरोबर गरीब रथ आणि शटल सर्व्हिसेस याही वाढल्या पाहिजेत.
तुम्ही संवाद साधताय, लोकांचं नेमकं काय म्हणणं येतंय, काय वाटतंय तर त्यांना?
लोकांचं म्हणणं आहे आणखीन शटल सर्व्हिसेस वाढायला पाहिजेत. त्याबरोबर वंदे भारत तर चांगली ट्रेन आहे, पण त्याचा उपयोग इथल्या स्थानिकांना होत नाही. पुण्यावरनं निघते डायरेक्टली सोलापूरला जाते, मध्ये कुठे थांबतही नाही किंवा त्याचा उपयोग सामान्य माणसांना होतच नाही. त्याच्याऐवजी जर 3-4 शटल्स इथून वाढवल्या आणि नुसती शटल डायरेक्टली हडपसरपर्यंत नाही, पुन्हा स्टेशनपर्यंत गेली पाहिजे.
एका बाजूला हे सगळं होत असताना राज ठाकरेंची दिल्लीमध्ये बैठक होतीये महायुतीच्या संदर्भामध्ये, नेमकं काय या संदर्भात त्यांची युती,
मला याची काय माहिती का गेले ते, मला असं वाटतं त्यांची युती होणार नाही होणार आपल्याला कळेल काही दिवसात.
कारण त्यांचं आताच युतीमध्ये जागा वाटपावर पण सुरू आहे आणि त्यात राज ठाकरे जाणार, तर त्याच्यामुळे आणखी तिढा निर्माण होऊ शकतो का किंवा त्यांना
तो त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न
बाळासाहेब आंबेडकरांची काय जागा वाटपाबद्दल काय झाले का, त्याच्यानंतर त्याच्याबद्दल काय?
आहे. मी माझ्या लोकसभा मतदारसंघात व्यस्त आहे. आमचे सगळे पक्षातले वरिष्ठ नेते करतायत आणि तुमची टीम असेलच तर राऊत साहेब, बाळासाहेब थोरात साहेब आणि माननीय जयंत पाटील हे तिघं मिळून तिथे प्रेस कॉन्फरन्स घेतात, त्याच्यामुळे ते जास्त याच्याबद्दल बोलू शकतात.
सकाळपासूनच तुम्ही कामाला लागलेला आहात, सकाळपासूनच म्हणजे अवघे 6-7 वाजल्यापासून तुम्ही मतदारांशी संवाद साधताय.
मी रोजच असं जगते आणि माझं आयुष्य सगळं फेसबुकवर असतं, त्याच्यामुळे मी सकाळपासून रात्रीपर्यंत काय करते अतिशय पारदर्शकपणे गेले 15 वर्ष जगते.
अजित पवार जशा पद्धतीने काम करताय तसंच आता तुम्ही शैली सुरू केली का सकाळपासूनच? असं काय आहे?
नाही, मी आधीपासून करायचे. माझा फेसबुक बघा आणि माझे आदर्श आदरणीय पवार साहेब आहेत, जे 85 वर्षाचे असले तरी सकाळपासून रात्रीपर्यंत काम करतात आणि कधी म्हणत नाही की मी एवढं काम करतो.
या होत्या सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारने या केंद्र सरकारवर टीका करीत एक चांगल्या प्रकारे.
नाही काय 84 पवार साहेब कधी म्हणलेत का मी सकाळपासून रात्रीपर्यंत काम करतो?
सुमित सोनवणे, news 18 lokmat, Daund.
नाही.